नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, येत्या दहा दिवसात म्हणजे आज तीन तारीख आहे, म्हणजे तेरा चौदा तारखेपर्यंत नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. सांगली या भागामध्ये, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, तसेच अहमदनगर आणि सांगली, तसेच जेजुरी, कराड, सांगली, खेडचा काही भाग या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, येत्या दहा दिवसात संभाजीनगर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, जळगाव, सिल्लोड, जालना, चिखली, लोणार, तसेच नांदेड, बीड, केज, पिटीर, लातूर, बार दा बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये त्या दहा दिवसात पावसाचे प्रमाण राहणार आहे. पाऊस हा येत्या दहा दिवसामध्ये चाळीस पंचेचाळीस मिली पडण्याचा अंदाज आहे. म्हणजे सरासरी पाहिला असता पाऊस हा चार पाच मिली पाऊस, तीन चार मिली पाऊस पडण्याचा अंदाज येत्या दहा दिवसात आहे. परंतु हा कोणत्या भागात पाऊस जास्त पडणार आहे आणि कोणत्या भागात नाही आपण पुढील मॉडेलमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, नाशिक, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, मुंबई या भागामध्ये, कोल्हापूर, पुणे, सातारा या भागामध्ये पावसाचे प्रमाण या चार तारखेला राहणार आहे. आणि चार तारखेला मालेगाव, मनमाड, जेजुरी, बारामती, दौंड, अहमदनगर, श्रीरामपूर या भागात पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. परंतु तसे संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. परंतु काही भागात पावसाचे प्रमाण राहणार आहे. तर बीडचा काही भाग, केज, परळी, बार्शी, पिटीर, तुळजापूर, सोलापूर, लातूर, उदगीर तसेच या ठिकाणी थोडे पाव पाऊस पावसाचे प्रमाण हे चांगला पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिला असता शेतकरी मित्र, चिखली, लोणार, अकोला, हिंगोली, उमरखेडा, नांदेड, यवतमाळ या भागा, अमरावती या भागामध्ये पावसाचे प्रमाण चार तारखेला राहणार आहे. परंतु हे पाऊस शेतकरी मित्र चार तारख पाच तारखेला देखील जवळजवळ विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडेफार प्रमाण का होईना पण राहणार आहे. आणि इकडे पाहिलं असता जालना, संभाजीनगर, पैठण, बीड, जामखेड, लातूर तसेच अहमदनगर पाच तारखेला पाऊस हा चार पाचच्या टायमाला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. वातावरण हे ढगाळ राहणार आहे, ऊन पडणार आहे, परंतु पाऊस हा अधूनमधून पाच ते सहाच्या टायमाला येण्याचा अंदाज आहे. तर या भागामध्ये मराठवाड्यातील पंढरपूर तसेच मराठवाडा आणि पंढरपूर, सोलापूर या भागामध्ये देखील पाच तारखेला पावसाचे प्रमाण राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हे आज पाऊस जवळजवळ सहा तारखेला देखील काही चार ते पाचच्या टायमाला पाऊस राहण्याचा अंदाज आहे. पण वातावरण हे ढगाळ राहून ऊन देखील पडणार आहे आणि पाऊस येण्याचा चार पाचच्या टायमाला पाऊस हा श्रीरामपूर, पैठण, संभाजीनगर, बीड, जामखेड, केज या भागामध्ये येत्या चार पाच दिवसात पाऊस हा पडतच राहणार आहे. एकदम पाऊस हा बंद राहणार नाही, पाऊस हा पडतच राहणार आहे. पण पाऊस हा उघडीपीचा उघडी उघडझापीचा पाऊस राहणार आहे. काही चार पाच सहाच्या टायमाला पाऊस येणार, परत वातावरण हे ऊन पडणार आणि पाऊस येणार. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र तसं पाहिला असता आठ तारखेपर्यंत हा पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच पाहिला असता आणखी नऊ तारखेला आपण पाऊस हा उघडीपीचा राहणार आहे आणि काही काही तारखांनाच पाऊस हा जास्त राहणार आहे. दहा तारखेला देखील पावसाचे उघडीप राहणार आहे. तसे पाहिला असता अकरा तारखेला अकरा तारखेला अहमदनगर, बीड, जालना, संभाजीनगर, के जामखेड, बार्शी, तुळजापूर, माजलगाव तसेच लोणार हे विदर्भ साईडला नांदेड हे या ठिकाणी पाऊस हा अकरा तारखेला देखील राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र बारा तारखेला पाऊस हा एकदम कमी होणार आहे. पण हा बा पाऊस दहा चार ते बारा तारखेपर्यंत उघडझापीचा पाऊस राहणार आहे. तरी आपण शेतातली कामे करण्या करण्यासाठी हा पाऊस उघडझापीचा असला तरी आपल्या शेतातील कामे करता येणार आहे. तरी आपल्या शेतकरी मित्र आपल्या चॅनल आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.